नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा the निकी तांबोळी शो पाहायला मिळणार आहे. निकी पुन्हा एकदा आपल्या जुन्या अवतारात आलेली आहे. मी हे काम करणार नाही, मी ते काम करणार नाही, मी या ड्युटीज करणार नाही, मी त्या ड्युटीज करणार नाही, बिग बॉसचे नियम मी सगळे धाब्यावर बसवणार, असा निकी तांबोळीने पवित्रा घेतला आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये वर्षाताई उसगावकर ह्या कॅप्टन आहेत, त्यामुळे कॅप्टन वर्षाताई उसगावकर यांची या आठवड्यामध्ये तारेवरची कसरत पाहायला मिळणार आहे. निकीने आज जो काही दाखवलाय तो फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. कारण मित्रांनो, निकी तांबोळी ही या आठवड्यामध्ये नॉमिनेट आहे, त्यामुळे दिसण्यासाठी निकी कोणत्याही थराला जाईल. मित्रांनो, जो काही कलर्स मराठीने प्रोमो शेअर केला, या प्रोमोमध्ये निकी बिग बॉसचे रूल्स तोडताना दिसते. बघा, निकी सगळे बसलेले आहेत आणि निकी झोपलेले आहे. इकडे बिग बॉस कोंबड्याची बांग सुद्धा देत आहेत, परंतु निकी काय ऐकत नाही. वर्षाताई उसगावकर सुद्धा त्यांना समजवताना दिसत आहे, परंतु निकी ऐकत नाही. यानंतर निकीचा मित्र अभिजित दादा सावंत हा सुद्धा निकीला समजवताना दिसतोय, पण निकी इथे सांगते की कोंबड्याने दहा वेळा बांग दिल्यानंतर तू मला सांगायला ये. निकी त्या अभिजितचं पण ऐकत नाही. यानंतर आर्या समोर येते. आर्या बोलते की तू उठली नाही तर मी तुझ्यावरती थंड थंड पाणी टाकेन. यावरती निकी उठते आणि सांगते, तू पाणी तर टाकून बघ, आई शपथ, येथपर्यंत बोललेले आहे. त्यामुळे राडा तर होणारच आहे. मित्रांनो, निकी तांबोळी ही पुन्हा एकदा आपल्या जुन्या रूपात प्रकट झालेली आहे, कारण ती नॉमिनेट झाली आहे, तिला दिसायचं आहे. दिसण्यासाठी मी वाटेल त्या थराला जाणार आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला the निकी तांबोळी शो या पूर्ण आठवड्याभर पाहायला मिळणार आहे. खरं तर मला आता ना अपेक्षा आहे की जान्हवी किल्लेकर याच्यावरती काय रिॲक्ट होते, कारण ज्या पद्धतीने काल त्या बारक्याबरोबर भांडताना अशी टानाटाना उडत होती ना, तर बघूया यावेळी निकी तांबोळीला ती काय बोलते. या दोघींचं जर भांडण झालं या रूल्स ब्रेकवरनं तर फार मजा येणार आहे. पण मित्रांनो, खरं सांगू का, निकी ही निकी आहे. निकी कंटेंट देण्यासाठी वाटेल ते करेल आणि मित्रांनो, निकी ही फायर आहे, कंटेंटसाठी वाटेल ते करेल. पण एक बघितलं असेल तुम्ही, याच्यावरती अरबाज काहीच बोलत नाही, उलट तो खुशीत घेऊन बसलाय. पण बाकी सदस्य सध्या तरी याच्यावरती काहीच बोलताना दिसत नाही असं प्रोमोमध्ये दिसतंय. पण मला नक्की बघायचं आहे की याच्यावरती जी काल लय उड्या मारत होती ना जान्हवी किल्लेकर, ही याच्यावरती काय बोलते, त्यानंतर वैभव याच्यावरती काय रिॲक्ट होतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु निकी निकी तांबोळी आहे, पूर्ण आठवडाभर तुम्हाला निकीचाच जलवा ह्या शोमध्ये पाहायला मिळणार आहे. तर निकीच्या या रूल्स ब्रेकबद्दल, भांडणाबद्दल काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.